तर पहलगाममध्ये पर्यटकांवर हल्ला झाला. त्यानंतर पाहिलं तर भारताने पाकिस्तानच्या नाड्या आवळण्यास सुरुवात केली. सिंधू नदी पाणी करार स्थगित करत पहिला दणका दिला. त्यानंतर पाकिस्तान नागरिकांचा व्हिसा रद्द केला. त्यानंतर भारत सोडण्यास सांगण्यात आलं. त्याचे पडसाद पाकिस्तानात उमटले. पाकिस्तानचे नेते त्यामुळे बिथरलेले पाहायला मिळतात. पाकचे नेते आता धमक्याची बात हे करू लागलेले आहेत. युद्धाची चेतावणीसुद्धा ते देतात. त्यामुळे रेल्वे मंत्री असलेल्या हनीफ अब्बासी यांनी आमच्याकडे असलेल्या अणुबॉम्बची तोंड तुमच्याच दिशेने येत अशी धमकी दिलेली आहे. तर बिलावल भुत्तो यांनी सिंधू नदीचं पाणी हे पाकिस्तानला मिळालं नाही तर त्या नदीत रक्त वाहील असं वक्तव्य केलं. परंतु बच्चा असलेल्या पाकिस्तानला अजूनही भारताच्या सैन्यशक्तीचा अंदाज आलेला नाही. मग अशात या दोन्ही देशांची सैन्यशक्ती नेमकी किती आहे तर याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर खरं तर पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर पाहिलं तर भारताने जी पावलं उचलली त्यामुळे पाकिस्तान हा चांगलाच धास्तावलेला पाहायला मिळतो. म्हणूनच पाकिस्तानचे हे नेते आता भारताला पोकळ धमक्या देत सुटलेले. खरं तर बिलावल भुट्टोने सिंधू नदीत रक्ताचे पाट वाहतील असा इशारा दिला, तर पाकिस्तानचा रेल्वे मंत्र्याने सुद्धा गरळ ओकत अणुयुद्धाची धमकी दिली. तर भारत आणि पाकिस्तान यांच्यात आत्तापर्यंत पाहिलं तर दोन मोठी आणि दोन लहान युद्ध झालेली आहेत. तर या सगळ्या युद्धकाळात सुद्धा भारतानं पाकिस्तानचं पाणी कधीही थांबवलं नाही. त्यामागे मानवतावादी दृष्टिकोन हा होता. परंतु पहलगामच्या हल्ल्यानंतर पाहिलं तर आपल्या भारताच्या डोक्यावरून पाणी गेलं, ज्यात भारताने मग सिंधू जल करार हा रद्द करून पाकला पहिला दणका दिला. तर आता यानंतर पाहिलं तर पाकचे नेते युद्धाचीच भाषा ही करताना दिसतात. मात्र त्यांना भारताच्या लष्करी, सागरी आणि हवाई सामर्थ्यांचा विसर पडलेला हा पाहायला मिळतोय. मग अशात आपल्या भारताची एकूण सैन्यशक्ती ही किती आहे आणि या तुलनेत पाकिस्तान कुठे, आता आपण हे पाहूयात. तर खरं तर जगातील लष्करांच्या तुलनेत भारत हा जगातील चौथी सर्वात मोठी लष्करी ताकद आहे. तर या तुलनेत पाहिलं तर पाकिस्तान या क्रमवारीत बाराव्या क्रमांकावर येतो. तर सैनिकांची संख्या पाहता आपल्या भारताकडे चौदा लाख पंचावन्न हजार सक्रिय सैनिक आहेत. तर आपल्या भारताकडे राखीव सैनिकांची संख्या ही अकरा लाख पंचावन्न हजारांच्या जवळपास आहे. तर याच तुलनेत पाकिस्तानकडे पाहिलं तर तुलनेने केवळ सहा लाख चोपन्न हजार सक्रिय सैनिक आहेत आणि राखीव सैनिकांची तुकडी ही फक्त पाच लाख पाच हजार एवढीच आहे. तर भारताकडे चार हजार दोनशे एक टँक आहे. यामध्ये टी नाईन्टीन भीष्म आणि अर्जुन यासारखे अत्याधुनिक रणगाडे आहेत. तर पाकिस्तानकडे ही संख्या फक्त दोन हजार सहाशे सत्तावीस टँक इतकीच आहे. यामध्ये अल खालिद, T A T U D आणि अल जर्रार यांचा समावेश आहे. तर आपल्या भारताकडे एकूण दोन हजार दोनशे एकोणतीस लष्करी विमानं आहेत. तर त्याच तुलनेत पाकिस्तानकडे ही संख्या एक हजार तीनशे नव्याण्णव इतकीच आहे. भारताकडे लढाऊ विमानांची संख्या पाचशे तेरा इतकी आहे, तर पाकिस्तानकडे हीच संख्या तीनशे अठ्ठावीस एवढीच आहे. तर भारताच्या हवाई दलाच्या ताफ्यात सुखोई, राफेल, मिराज यांसारखे आधुनिक फायटर जेट सहभागी, तर पाकिस्तानकडे J F seventeen, थंडर एफ सिक्स्टी आणि मिराज यांचा समावेश आहे. तर यात आपल्या भारताकडे दोन विमानवाहू जहाजांसह एकूण दोनशे त्र्याण्णव जहाजं आहेत, तर पाकिस्तानकडे फक्त एकशे एकवीस जहाज असून एकसुद्धा विमानवाहू जहाज हे त्यांच्याकडे नाही आहे. तर भारताकडे अठरा पाणबुड्या आहेत, तर पाकिस्तानचा विचार केला तर त्यांच्याकडे फक्त आठ पाणबुड्या आहेत. तर या व्यतिरिक्त अण्वस्त्र क्षमतेच्या बाबतीत म्हणायचं झालं तर आण्विक शस्त्रसाठ्यात भारत हा सहाव्या क्रमांकाचा देश आहे. तर यात भारताकडे सध्या पाहिलं तर एकशे बहात्तर अणुबॉम्ब आहे, तर पाकिस्तानात आण्विक शस्त्र साठा पाहिला तर पाकिस्तानकडे फक्त एकशे सत्तर अणुबॉम्ब आहे. जर भारत आणि पाकिस्तानचं युद्ध झालंच तर पाकिस्तान अवघे सहा ते सात दिवससुद्धा भारतासमोर तग धरू शकणार नाही. हीच परिस्थिती त्यांचे नेतेसुद्धा जाणून येत. म्हणूनच पाकिस्तानकडून भारताला अणुबॉम्ब हल्ल्याचीच धमकी दिली जाते. पण इथेसुद्धा भारत पाकिस्तानपेक्षा दोन पावलं पुढेच आहे. तर यात आपल्या भारताकडे पृथ्वी आणि अग्नी या क्षेपणास्त्रांची मालिका आहे. यात पृथ्वी वन क्षेपणास्त्राची रेंज पाहिली तर एकशे पन्नास किलोमीटर असून ते थलसेनेत वापरले जाते. तर पृथ्वी टू क्षेपणास्त्राची रेंज पाहिली तर दोनशे पन्नास ते तीनशे पन्नास किलोमीटर असून ते वायुदलाकडून वापरलं जातं. तर याशिवाय पृथ्वी थ्रीची रेंज तीनशे पन्नास किलोमीटरपेक्षा अधिक आहे. अग्नी एक क्षेपणास्त्र सातशे किलोमीटर अंतरावर मारा करू शकतं, तर अग्नी तीनची रेंज दोन हजार किलोमीटरहून अधिक आहे. तर अग्नी चार क्षेपणास्त्र चार हजार किलोमीटरपर्यंत मारा करू शकते. तर अग्नी पाच ही आंतरखंडीय बॅलिस्टिक क्षेपणास्त्र I C B M असून तिची रेंज पाच हजार किलोमीटरपेक्षा जास्त आहे. दरम्यान पाकिस्तानबद्दल बोललो तर पाकिस्तानने सुद्धा आता असे क्षेपणास्त्र विकसित केलेले आहेत, ज्यात पाहिलं तर त्यांच्याकडे असलेल्या गौरी एक क्षेपणास्त्राची रेंज सुमारे एक हजार एकशे किलोमीटर आहे, तर गौरी दोन याची रेंज अठराशे ते दोन हजार किलोमीटर आहे. तर शाहीन एक या क्षेपणास्त्राची रेंज सातशे पन्नास किलोमीटर अंतरावर मारा करू शकते, तर शाहीन दोन याची रेंज पंधराशे ते दोन हजार किलोमीटर आहे, तर शाहीन तीनची रेंज ही दोन हजार सातशे पन्नास एवढी किलोमीटर आहे. त्यामुळे आपल्या भारताच्या तुलनेत पाहिलं तर पाकिस्तानची क्षेपणास्त्र क्षमता अजूनसुद्धा मर्यादित असल्याचं हे पाहायला मिळते. तर आता भारताच्या आक्रमक पवित्र्यानंतरून पाकिस्तानी नेते भडकाऊ भाषण हे ठोकत सुटलेत, पण आपल्या भारताने डायलॉगबाजीपेक्षा ॲक्शनवर जास्त भर दिलेला पाहायला मिळतोय, ज्याचा परिणाम लवकरच हा पाहायला मिळणार आहे. अशात यावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा.